श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्या सर्वांवर अशीच राहो, मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मी या इथे तिसऱ्या सोमवारची पूजा तुम्हाला या इथे दाखवणार आहे. या इथे 5 शिवामुठ आलेले आहेत. तर कोणतेही शिवामुठ वाहते वेळेस आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र मी या इथे तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी एक पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये एक बेलपान ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावरती महादेवाची मूर्ती अशा प्रकारे ठेवून घेतलेली आहे. महादेवाच्या मूर्तीचं तोंड या इथे म्हणजे जे हस्तकमल आहे पार्वतीचं ते आपल्याला उत्तरेकडे करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तर पाण्याने अभिषेक झाल्यानंतर आपल्याला पंचामृताचा या इथे अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृतामध्ये मी दही, दूध, साखर, तूप आणि मोहळाचा मध या इथे घेतलेला आहे. तर आपल्याला अशा प्रकारे पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर महादेवाला चांगला हाताने चोळून घ्यायचा आहे. चांगला या इथे देवाला आपला चांगला अभिषेक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हाताने चांगला धुवून घ्यायचा आहे. पंचामृताचा अभिषेक कशामुळे करतात तर पंचामृतामध्ये हे सर्व पाचही पदार्थ गार असतात आणि ह्या गार जितका आपण महादेवाला गार वस्तूंनी किंवा पाण्याने या इथे अभिषेक करू तितका या इथे आपल्याला महादेव आपल्याला प्रसन्न होतात. तर अशा प्रकारे या इथे मी महादेवाचा आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर अशा प्रकारे पाण्याने अभिषेक करून घेतलेला आहे. तर दर सोमवारी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये असाच अभिषेक करायचा आहे किंवा श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दररोज जरी असा अभिषेक घातला तर महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यामध्ये कोणतीही सेवा केलेली या इथे आपल्याला फलदायक असते, व्यर्थ जात नाही. तर ज्या ठिकाणी आपल्याला चौरंग ठेवायचा आहे, चौरंगाखाली आपल्याला कुंकुवाने किंवा रांगोळीने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि स्वास्तिकवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यावरती चौरंग ठेवून घ्यायचा आहे. चौरंगावरती पांढरा किंवा पिवळा कपडा अंथरून घेऊन त्यावरती आपल्याला अशा प्रकारे तांदळाचा ओम किंवा स्वास्तिक काढून घ्यायचा आहे आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळदी कुंकू वाहून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला महादेव स्थापित करून घ्यायचे आहेत. नंतर महादेवाला आपल्याला भस्म खूप प्रिय आहे, तर भस्म अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने भस्म लावून घेतल्यानंतर जे पार्वती माताचा हस्तकमल आहे त्याला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. नंतर अशोक सुंदरीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, गणपतीला कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि कार्तिकेलाही कुंकूच वाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण महादेवाचा लाल चंदन असेल तर ते लाल चंदनही लावून घ्यायचं आहे. मी लावायचं विसरलेली आहे, तर मी पुढं लावून घेणार आहे. तर सर्व गंध लावून झाल्यानंतर पिवळा चंदनही तुम्ही या इथे लावून घेऊ शकता. तर वस्त्रमाळ आणि माझ्याकडे अशा प्रकारे रुद्राक्षमाळ आहे, ते रुद्राक्षमाळ मी देवाला घालून घेतलेली आहे. आणि रुद्राक्षमाळेचा जे गुरुमणी आहे ते गुरुमणीला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तत्समय श्री गुरुवे नमः. कारण की गुरुशिवाय आपल्याला कोणताही पर्याय नाही आणि वरी आपल्याला मार्गही कोणताच नाही. तर अशा प्रकारे खालीही नाही आणि वरीही गुरुशिवाय मार्ग नाही. तर आपल्याला आपले गुरु आपले जे आपण ज्या देवाची आपण पूजा करतात तेच आपले गुरु असतात. तर अशा प्रकारे मी सर्व गंध लावून घेतले होते, परंतु मी लाल चंदन असतं ते लावायचं विसरले होते. तर मी या इथे महादेवाला लाल चंदन लावून घेतलेलं आहे. गुलाबजल किंवा गंगाजल किंवा साध्या पाण्यानेही तुम्ही या इथे हा गंध उगाळून घेऊन देवाला लावू शकतात. तर अशा प्रकारे मी बेलफुलं, जेवढे फुलं आहेत, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, पांढरे फूल देवाला खूप आवडतात आणि जे शिवामूठ आहे ती मूठ अशा प्रकारे आपल्याला या इथे वाहून घ्यायची आहे. देवावर शिवामूठ वाहते वेळेस असं म्हणायचं आहे, महामंत्र म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं 3 वेळा किंवा 1 वेळाही ही शिवमूठ आपल्याला वाहून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी शिवामूठ वाहून झाल्यानंतर धोत्र्याचं फूल, फळ जे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या इथे आगारडा, नंतर दुर्वा या इथे सर्व या इथे तुम्ही वाहून घेऊ शकतात. कारण की आता हा श्रावण महिन्यामध्ये आगारड्याचं आणि दुर्वाचंही खूप महत्त्व आहे, कारण ह्या महिन्यामध्येच आता गणपती बाप्पा पण येतात आणि ह्याच महिन्याला खूप महत्त्व दिलं जातं. जे पण आपण अर्पण करताल ते देवापर्यंत पोहोचलं जातं. तर या इथे मी आगारडा आणि दुर्वाही वाहून घेतलेली आहे आणि बेलपान आपल्याला 108 कोणतीही वस्तू आपल्याला फूल असो किंवा बेलपान असो, बेलपान खूप महत्त्वाचं आहे. तर बेलपान किंवा फूल 108 आपल्याला वाहून घ्यायचं आहे किंवा तुम्ही शिवामूठ 108 मोजूनही तुम्ही इथं वाहून घेऊ शकता. तर या इथे मी एक सांगायचं विसरलेली आहे, जेव्हापासून आपल्याला देवाचा अभिषेक करायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून एक तुपाचा दिवा आणि अगरबत्ती जोपर्यंत पूजा आपली संपन्न होत नाही तोपर्यंत सतत लावून घ्यायचं आहे. आणि आपण आता 108 पान, बेलपान किंवा फूल वाहते वेळेस कोणताही एक मंत्र म्हणायचा आहे. ॐ नमः शिवाय, ज्यांना गुरुमंत्र दिलेला आहे त्यांनी ॐ नमः शिवाय म्हणायचं आहे, नाहीतर श्री शिवाय नमस्तुभ्यम् म्हणायचं आहे, नाहीतर स्वामी महाराज सतत असे त्यांच्या तोंडामध्ये एक नाम सतत राहायचं, एक मंत्र सतत म्हणायचे त्यांनी, हर हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हा मंत्र स्वामी समर्थांचा खूप आवडता मंत्र आहे. हा मंत्रही तुम्ही पूर्ण पूजा करते वेळेस म्हणू शकता. 108 बेलपान वाहून झाल्यानंतर मी या इथे 2 समया लावून घेतलेले आहेत आणि एक तुपाचा दिवा आहे. तर तुम्ही अशा 2 समया न लावता एक तिळाचा दिवा किंवा कोणत्याही तेलाचा दिवा लावून ठेवला तरी चालेल, कारण की तुपाचा दिवा दिवसभर चालत नाही, जरी चालला तरी सर्वांकडे तूप एवढं उपलब्ध नसतं. तर मी या इथे महादेवाला एका पात्रामध्ये पाणी ठेवून या इथे महादेव ठेवून घेतलेले आहेत आणि वाहिलेला बेल मी बाजूला काढून ठेवलेला आहे. आणि आता मी या इथे गणपतीची पूजा करायची विसरलेली होती, तर मी गणपतीचीही या इथे पूजा करून घेणार आहे.
कोणतीही पूजा करते वेळेस आधी आपल्याला या इथे गणपती स्थापन करायचे आहेत. जरी विसरलं तरी नंतर तरी त्यांची आपणाला या इथे आठवण काढायची आहे. नंतरही आपण गणपतीची पूजा करून घेऊ शकतात, कारण की आपण गणपतीची पूजा नाही केली तर आपली कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. तर विष्णू आणि महालक्ष्मीच्याही या इथे लग्नामध्ये गणपतीला बोलवायचं विसरलं होतं, तर त्यांच्या लग्नामध्ये प्रत्येक वेळेस विघ्न येऊ लागलं. तर जेव्हाही आपल्याला गणपतीची आठवण होईल तेव्हा आपल्याला या इथे गणपतीला आमंत्रण द्यायचं आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे मी या इथे गणपतीची पूजा करून घेतलेली आहे आणि कोणतंही फळ आपण या इथे देवाला अर्पण करून घ्यायचं आहे. ओम नैवेद्याय अर्पणाय नमः म्हणून कोणतंही फळ या इथे देवाला ठेवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी महादेवाची पूजा करून घेतलेली आहे आणि आता मी या इथे 11वा अध्याय आणि 42 ओव्या या इथे पारायण करून घेणार आहे. शक्य असेल तर तुम्ही या इथे पूर्ण पारायण शिवलीलामृतचंही करून घेऊ शकता. जेवढं होईल तेवढं या इथे आपणाला देवाची ह्या श्रावण महिन्यामध्ये जेवढी पूजा करील तेवढी आपणाला या इथे फलदायकच आहे. सर्व पूजा झाल्यानंतर मी या इथे कापूर जाळून घेतलेला आहे, कारण की पूजा झाल्यानंतर कापूर जाळायचा असतो. तर अशा प्रकारे मी कापूर जाळून घेतलेला आहे आणि पारायण सुरू केलेलं आहे. तर अशा प्रकारे मी 11वा अध्याय नंतर 42 ओव्या आणि शिवस्तुती म्हणून पारायण मी या इथे संपन्न केलेलं आहे. नंतर आपल्याला या इथे गणपतीची आणि महादेवाची आरती म्हणून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला महादेवाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवायच्या आधी कापूर जाळून घ्यायचा आहे आणि नैवेद्य नंतर दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये दही, भात, साखर हा तर कंपल्सरी आपल्याला देवाला ठेवायचा आहे किंवा मलिदा केला असेल तर मलिदा या इथे तुम्ही दाखवून घेऊ शकता. आणि एक्स्ट्रा जे आपण काय जेवायला केलेलं आहे ते या इथे आपल्याला नैवेद्य म्हणून देवाला अर्पण करायचं आहे. आणि नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशी पान मात्र ठेवायचंच आहे, नक्कीच ठेवायचं आहे, कारण की जर आपण तुळशीपत्र ठेवलं नाही तर आपला नैवेद्य देवाला पावणार नाही. तर अशा प्रकारे मी इथे कृष्णार्पणाय नमः म्हणून पाणी फिरवून घेतलं आहे आणि आता ओम महादेवाला घास भरवताना ओम नैवेद्यार्पणाय नमः, आमचा नैवेद्य महादेवाला म्हणायचं की माझा नैवेद्य तुम्ही स्वीकार करा, जे माझ्याच्याने घडलं ते मी सेवा या इथे केलेली आहे, तर माझी सेवा तुम्ही स्वीकारा असं म्हणून या इथे देवाला प्रार्थना करायची आहे. तर या इथे मी सर्व देवांना नैवेद्य दाखवल्याच्या नंतर सर्व देवांना आता राखी पण बांधून घेणार आहे, कारण की आज राखी पौर्णिमा पण आहे. तर देवाला मी सर्वात आधी गंध अक्षदा लावून घेतलेला आहे. तर या इथे मी 2 भाताचे मुटके घेतलेत. भाताच्या मुटक्याऐवजी तुम्ही 2 भरड्या सुपाऱ्याही घेऊ शकता. तर ते मुटका सर्वात आधी आपल्याला उजवीकडून ओवाळायचा आहे आणि दुसरा मुटका डावीकडून ओवाळून घ्यायचा आहे. नंतर सोन्याची कोणतीही वस्तू देवाच्या डोळ्याला लावायची, त्यांच्यावरून ओवाळून घ्यायची. नंतर त्यांना राखी बांधायची आहे. राखी बांधणं झाल्यानंतर त्यांना गोड काहीतरी चारायचं आहे आणि त्यांना ओवाळून घ्यायचं आहे.
राखी बांधून आणि आरती झाल्यानंतर देवाला आपणाला प्रार्थना करायची आहे की देवा, तुम्हीच माझे सर्वस्व आहात, तुम्हीच माझे पाठीराखा, बंधू सखा, तुम्हीच माझे वडील, सर्वस्व तुम्हीच आहात. जिथे मी वाट चुकते तिथे तुम्ही मला चांगली वाट दाखवा, माझ्या मुलांवर चांगले संस्कार होऊ द्या आणि जिथे माझ्या मुलांकडून चूक होते तिथे तुम्ही सतत त्यांना चांगली वाट दाखवत जा, त्यांचं रक्षण करा, माझ्या घरातल्यांवरही तुमची सर्वांवर कृपा राहू द्या, असं म्हणून आपल्याला देवाला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे मी सोमवार आणि राखी पौर्णिमा साजरी केली होती. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. यामधून तुम्हाला काहीही शिकायला भेटलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.